आज एक जानेवारी. एक जानेवारी हा दिवस केवळ नवीन वर्षाची सुरुवात म्हणून नाही, तर भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला अभिवादन करून विजय दिवस म्हणूनही साजरा केला जातो. भीमा कोरेगाव येथे मराठे आणि इंग्रज यांच्यात महायुद्ध झाले. या युद्धात इंग्रजांच्या बाजूने दलित सैनिक लढले आणि इंग्रजांचा विजय झाला. या लढ्याची कथा सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे. भीमा कोरेगाव येथे दरवर्षी लाखो अनुयायी विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी एकत्र येतात. मात्र गतवर्षी झालेल्या गोंधळानंतर भीमा कोरेगावला भेट देणाऱ्या अनुयायांची संख्या यंदा मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. गतवर्षीच्या घटनेनंतर भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाचा इतिहास मोठ्या प्रमाणात वाचण्यात आला. मात्र अद्यापही या विजयस्तंभाच्या इतिहासापासून अनेक जण अनभिज्ञ आहेत. त्यामुळे जाणून घेऊया नेमका काय आहे या विजयस्तंभाचा इतिहास. भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी अठराशे अठरा या दिवशी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या कॅप्टन एफ एफ स्टॉटन यांच्या नेतृत्वाखालील महार बटालियनच्या पाचशे सैनिकांनी पंचवीस हजार पेशवा सैन्याचा पराभव केला. महार बटालियनच्या शौर्याचे प्रतीक म्हणून कोरेगाव भीमा येथे ब्रिटिशांनी विजयस्तंभ बांधला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी येत. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर पेशव्यांनी मराठेशाही संपुष्टात आणली. पेशवाईत शूद्रांच्या गुणवत्तेस अत्यंत अल्प मूल्यवाव होता. या कालखंडातील सर्व राज्यकर्त्यांनी महारादी सर्वच अस्पृश्य लढवय्या जातींचा फक्त आपल्या स्वार्थासाठी उपयोग करून घेतला. त्यांच्या शौर्याचे केवळ काठी, तोडे, कडे इत्यादी नगण्य इनाम देऊन कौतुक केले. कधी कधी तर फक्त शाबासकी देऊनच बोळवण केली जाई. स्वराज्य व सुराज्याचा सक्रिय स्वाभिमान उरी बाळगणाऱ्या महारांनी आपल्या पराक्रमाने मराठी मुलखाची शान भारतखंडात वाढवून भगवा झेंडा मोठ्या अभिमानाने फडकत ठेवला. पण त्यांची पायरी कधीच बदलली नाही. बाजी निंबाळकर व नेताजी पालकर या मुसलमान झालेल्या सरदारांना मोठ्या सन्मानाने हिंदू धर्मात घेतले, पुन्हा सरदारकी बहाल केली, परंतु अस्पृश्यांच्या गळ्यात मडके व कमरेला खराटा बांधून ठेवला जात असे. अस्पृश्यांवर होणाऱ्या पशुतुल्य अन्याय, अत्याचार व अस्पृश्यतेच्या विरोधात त्यावेळचे महारांचे सरदार दुसरे सिदनाक यांनी स्वाभिमान प्रकट करून श्रीमंत बाजीराव पेशव्यांना विनंती केली. त्यानुसार पेशवाईत महारादी अस्पृश्य जाती जमातींना अस्मितेने वागवले जावे. महार सैनिक मायभूमीसाठी प्राण देण्यास तयार आहेत, पण त्यांची ही विनंती पेशव्यांनी अमान्य केली होती आणि म्हणून महारांची संख्या अल्प असूनही ते पेशव्यांविरुद्ध आणि इंग्रजांच्या बाजूने अत्यंत शौर्याने व त्वेषाने लढले.
महार सैनिक ब्रिटिशांच्या आमिषाला बळी पडून किंवा पोटासाठी पेशव्यांच्या विरोधात लढले नसून त्यांची लढाई समता, अस्मिता यासाठी होती. अस्पृश्यतेच्या विरोधात पुकारलेले हे त्यांचे प्रथम बंड होते. भीमा कोरेगाव हे युद्ध पुण्यापासून वीस किलोमीटर अंतरावरील भीमा नदीच्या काठी असलेल्या कोरेगावात लढले गेले. इंग्रजांनी महारांच्या बळावर पेशवाई विरुद्ध हे युद्ध लढले असले तरी त्याचे खरे स्वरूप अस्पृश्यता व अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई असेच होते. महार मोठ्या संख्येने इंग्रज सैन्यात भरती झाले. ते इंग्रजांचे भारतात साम्राज्य पसरवण्यासाठी नव्हे तर जाचक पेशवाई नष्ट करणे हे त्यांचे एकच ध्येय होते.